Hello friends, good morning. आज आपण बनवूया साबुदाणा खिचडी. जर तुम्ही या पद्धतीने साबुदाणा खिचडी बनवली तर ती छान मोकळी होते. सगळ्यात अगोदर पातेल्यामध्ये दोन वाट्या साबुदाणा घेतलाय मी. साबुदाण्याला छान स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. धुवून घेतल्यानंतर पातेल्यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलंय मी साबुदाणा भिजवण्यासाठी. साबुदाण्याला छान रात्रभर भिजू द्यायचं. तुम्ही बघू शकता आपला साबुदाणा छान फुलला आहे आणि बोटाने पण दबत आहे, तुम्ही बघू शकता. साबुदाणा बनवण्यासाठी एक वाटी शेंगदाणे घेतले मी. शेंगदाण्याला छान तव्यावर भाजून घ्यायचं. त्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घेतले शेंगदाणे, शेंगदाण्याचं कूट. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट आपण साबुदाण्यामध्ये मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता असं केल्यामुळे साबुदाणा कढईमध्ये चिकट होत नाही. एक मीडियम साईजचा बटाटा, कढीपत्ता आणि मिरच्या घेतल्या आहे. सगळ्यात अगोदर कढईमध्ये दोन चम्मच तेल घे घेतलंय. तेलामध्ये एक चम्मच जिरं आणि बटाटे टाकायचे. बटाट्याला छान ब्राऊन कलर येतपर्यंत आपण भाजून घेऊया. त्यानंतर कढीपत्ता घातला आहे कढईमध्ये. कढीपत्त्याला पण छान फ्राय करून घ्यायचं. त्यानंतर आपण मिरच्या घालू घालूया. मिरच्याला पण छान फ्राय करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता आपले बटाटे छान ब्राऊन झाले आहेत. त्यानंतर एक चम्मच मीठ घात मीठ घातलं आहे मी. तुम्हाला जेवढं हवं असेल तेवढं मीठ तुम्ही घालू शकता. त्यानंतर साबुदाणा आणि शेंगदाण्याचा कूट घातला आहे मी. साबुदाण्याला छान मिक्स करून घ्यायचं. दोन मिनिट झाकण ठेवून शिजू द्यायचं साबुदाणा साबुदाण्याला. तुम्ही बघू शकता आपली साबुदाणा खिचडी तयार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.